आज लई डोकं दुखायले आणि गरम गरम चहा प्या वाटायले, कारण थंडी कडाक्याची पडली. कडाक्याच्या थंडीमध्ये किती चहा पिले तर कमीच वाटतंय. तिकडं जा, पण जा. थोडं कडक टाक, पत्ती थोडी जास्त टाक.
कोई है? एक्सक्यूज मी, मुझे छोड़ दो.
लई पत्ती टाकलीस.
पांढरं झालं थोडं.
लई कडवट लागायला.
बई बघ.
या जेवण करायला. हे बघा, जेवायला बेसन केलं आणि भाकर आहे. दुसरं काही खाऊच वाटत नाही. तब्येत बरी नाही, सर्दी झाली आहे, डोकं दुखायला आहे. किती बी दुखलं तर खाल्ल्याशिवाय गप बस वाटते का? पोट बसते का गप? हो का, आता मेथीची भाजी आहे. आता थोडं खायचं आणि अंगदुखीची गोळी घेऊन झोपायचं, म्हणजे थोडं बरं वाटत.
जरा जरा जरा. किती सेंटीमीटर बसता?
किती झाले?
जग इकडचं तिकडं होऊ द्या.
10 1.
पण माणूस न खाता बसत नाही.
उठ.
किती बी दुखायला तरी मला थोडा तुकडा आहे का गोमा म्हणते. कारण पोट एक अशी वस्तू आहे, असा अवयव आहे की ती शरीराला गप्पच बसू देत नाही.
आणि स्टॉप केला. बाय.
आता इतकं अंग दुखायले, इतकं अंग भरून आले, पण झोप येत नाही. पुन्हा उपाशी झोपावं तर झोप येत नाही. काय करावं माय?
Blah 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 blah.
ह्या पोटासाठी तर सगळं जग जिकडच्या तिकडं व्हायले. माणसानं देवाला दोन पोटं मागितले ते म्हण. आता खरं आहे का खोटं आहे मला माहीत नाही. दोन पोटं दे म्हणला म्हणा, देव म्हणला म्हणा, आधी पृथ्वीवर जा आणि एकच पोट भरून मला दाखव, मग तुला दुसरं पोट देतो. मग ती एक पोट भरूनच परत त्याला सांगायला जाणं होत नाही.
वगैरे काढायचं नसते म्हणजे ते ऑनलाईनच असते.
एकाच पोटाची एवढी मारामारी चालली आहे.
आणि त्याच्यावरून त्यांनी इथं चौकशी करणार.
बघा ना, पोटासाठी माणसाची किती धावपळ आहे, किती भ्रष्टाचार आहे,
चौकशी केल्यावर
किती बेमने आहे,
मग
समाजामध्ये किती उलथापालथ आहे. कशासाठी तर पोटासाठी. पोटच नसतं शेत पिकलं असतं का? समाजामध्ये भ्रष्टाचार झाला असता का? किंवा काही वाईट कृत्य घडले असते का? कधीच नाही. पण माणसानं या बी गोष्टी ओळखून घ्यायला पाहिजे. पोट आहे म्हणून सगळे संस्कार किंवा सगळीच मानवता सोडून देऊ नये. जसं पोट भरणं आवश्यक आहे, तसं माणुसकी, माझं तुझं आणि आपल्याबरोबर दुसऱ्याचा विचार करणं हे बी गरजेचं आहे. काही काही लोकांना किती धनसंपत्ती साचवली तर कमीच पडते. का? त्यांचं पोटच भरत नाही, इतकी त्यांची भूक मोठी असते धनाची. पण एक विचार करा, हे सगळे सोडून आपल्याला जायचे निघून 3.5 हाताच्या जागेमध्ये. पण एवढा हाव करू नये. जेवढं पोटाला लागतंय तेवढंच कमवावं, असं माझं मत आहे. तर प्रत्येकाचा विचार वेगवेगळे आहेत.
तो हॅलो गाइस,
जाऊन पुन्हा आणि शांत
एक गाणं आहे बघा,
काय उपयोग नाही द्यायचं घ्यायचं.
किती करशील माझं माझं
अरे बाबा, तुला गबस म्हणलो ना, तो खराब आहे म्हणलो ना.
कबाडवज, शेवटी कोण तुझं सावध हो रे.
आपण जर गेलो तर आपल्या
तसं आता माणसाला सावध होण्याची गरज आहे. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार आहे, प्रत्येक ठिकाणी पोटासाठी किंवा संपत्ती साठवण्यासाठी कलह आहेत.
बरोबर. आपण त्याच्या विरोधात
समाजामध्ये एकमेकाला माझं तुझं म्हणण्याची प्रवृत्ती नाहीशी होत चाललेली आहे.
आपण काही काय कुणावर नावं बी घालायची नाहीत मला तसंच म्हणलं तर झाले तर एक शब्द बोलायचं, त्याच्या पण पडलं पाहिलं नाही असं
बॅटरी
का हे
किती करशील माड्या उड्या व्यर्थच वेड्या,
गुत्तेदारीच नाही.
कोणी टाकत नाही उड्या गारीत तुझ्या.
जगाचं तिथं हे असं
तसं काम आहे. तसं आपण जरी सगळ्यासाठी संपत्ती घरातल्या व्यक्तीसाठी कमवून ठेवली तरी आपल्या मृत्यूच्या नंतर आपल्याबरोबर कोणी येत नाही किंवा बांधून देत नाही. त्यासाठी पोटाची भूक जेवढी आहे तेवढं कमवा आणि समाजामध्ये एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करा, असं माझं मत आहे.
त्या मलकापूर गुन्हे ना तिथं.
वाईट गोष्टी घडणं खूप वाईट वाटतं, मनाची तळमळ होते, पण आपण काय करू शकतो. खरंच आपल्याला माझे विचार पटले, आवडले तर हो म्हणा.
तर
आणि असेच विचार प्रत्येक माणसाचे जर झाले तर समाजामध्ये दंगे कलह निर्माण होणार नाही, हे मात्र खरं आहे.
त्याच्या घरी जाऊन येणं ही गोष्ट वेगळी.
पुन्हा काय काय करणार?
मग वातावरण कसं आहे तिथं?
काही नाही.
काय म्हणलं पंचायत?
तर हा माझा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटद्वारे सांगा.
नाही कोण माफी.
अद्रक इकडे
पोरं पोरं आता
खरं तर मला कमेंटच येत नाहीत, कमेंट करतच नाहीत लोक, काय कळत नाही मला.
सांगेल इकडे.
कमेंट करत जावा,
घरी गेल्यावर करून
म्हणजे तुमचे विचार मला कळतात, त्यानुसार मला पण व्हिडिओ टाकता येतात.
म्हणणं फिरणं काहीच नाही. फक्त
त्यासाठी कमेंट करणं महत्त्वाचं आहे.
सगळं हे करून
कमेंट करत जावा, हीच माझ्या आपल्याला विनंती आहे.
तुम्हाला जे काही.
लाईक करत जावा,
कायद्याच्या दृष्टीने असं होईल का असं म्हणून
शेअर करत जावा
कायद्याच्या दृष्टीनं खरंच कोण रेकॉर्डिंग करून घेणार असं
आणि सबस्क्राईब पण करत जावा. कारण आमचे यूट्यूबरचे व्हिडिओ म्हणजे आपल्या जीवावरच असतात,
चालतं. तर काही एकमेकात बोलायचं बोलायचं
हे सगळ्यालाच माहीत आहे, तुम्हाला पण माहीत आहे.
म्हणलं तर जे आहे ते आहे.
त्यासाठी मला सुद्धा सहकार्य करत जावा.
काय जेवायचं नाही तिथं
आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा
जावं लागलं.
आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.